karad दक्षिण मतदारसंघातून ताकदीने महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहू, डॉक्टर अतुलबाबा भोसले. सोमवार दिनांक 8/4/2024 रोजी आयोजित केलेल्या karad उत्तर व karad दक्षिण व पाटण विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मेळावा सोमवार दिनांक 8/4/2024 रोजी पार्वती मल्टीपर्पज हॉल, विजयनगर येथे आयोजित करण्यात आला होता. या महायुतीच्या संवाद मेळाव्यामध्ये सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, अण्णासाहेब विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार नरेंद्र पाटील, डॉक्टर अतुलबाबा भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, माजी आमदार आनंदराव पाटील नाना, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भरत पाटील, सुलोचना पवार, विक्रमबाबा पाटणकर, रामकृष्ण वेताळ, सुनील तात्या काटकर, राजेंद्रसिंह यादव, काकासाहेब जाधव, अक्षय मोहिते, सुहास जगताप, चित्रलेखा कदम तसेच भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मित्रपक्ष, RPI पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील 10 वर्षात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली काय काय झाले याची चर्चा महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्ताने राज्याच्या कानाकोपऱ्यात संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले की, आज सातारा जिल्ह्यात पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. 10 वर्षापूर्वी मोदीजींनी निर्णय घेतला, जनधन योजना, प्रत्येकाचे बँक खाते असले पाहिजे. त्याप्रमाणे जनधन योजनेचे 50 कोटी खाते आज देशात निर्माण झाले आहेत. केंद्र सरकारने 50 कोटी जनधन खात्यावर 32 लाख कोटी रुपयाचा निधी हा गेल्या 9 वर्षामध्ये प्रत्यक्ष पाठवला आहे. आदरणीय मोदीजींनी मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांना दिलासा देण्याचे काम केले आहे. उज्ज्वला गॅस योजना सुरू करून ती सर्व माता भगिनींना प्रत्यक्ष पोहोचवली. तसेच 12 कोटी लोकांना स्वच्छतागृह देण्याचे काम देखील मोदी सरकारच्या माध्यमातून झाले आहे. कलम 370 हटवण्याचे काम हे मोदी सरकार आल्यानंतर मोदीजींनी केले. देशामध्ये आतंकी हमले होत होते, तसेच अतिरेकी कारवाया होत होत्या, त्याचे प्रमाण देखील कमी झाले. आदरणीय मोदीजींनी परराष्ट्र धोरण राबविले. Mission Kaveri, mission Ganga, mission दोस्त तसेच युक्रेन येमेनमधून भारतीयांना आपल्या देशात आणण्याचे काम केले. टर्कीमधील भूकंपामध्ये भूकंपग्रस्तांना मदत केली. जगातील अनेक उद्योग भारतात आणण्याचे काम केले. 2013 साली देशातील अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावर होती, ती आज 5व्या क्रमांकावर आहे. आदरणीय मोदीजींनी आपल्याला आश्वासन दिले आहे की जर आपण मोदी सरकारला निवडून आणण्यासाठी मदत केली तर भारत देशातील अर्थव्यवस्था ही जगातील सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनवण्याचे काम करणार.
गेल्या 9 वर्षामध्ये आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून रस्त्यांची कामे मोठ्या प्रमाणात करण्यात आली. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाईंनी आदरणीय एकनाथजी शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून तसेच अजितदादा पवार यांच्या माध्यमातून महायुती सरकार निर्माण करण्याची महत्त्वाची भूमिका पार पाडली. केंद्र सरकारने एक योजना आणली, किसान सन्मान योजना. प्रधानमंत्री किसान योजनेच्या माध्यमातून सरकारने थेट 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवले. आणि ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आले त्यावेळी नमो शेतकरी योजना म्हणून दुसरी योजना आणली. देशातील 12 कोटी शेतकरी ज्यांच्या खात्यावर पैसे पाठवले त्यामुळे शेतकऱ्यांची प्रगती झाली. नारी शक्ती वंदन अभियान, महिलांना 33% आरक्षण लागू केले. आपले लाडके खासदार उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात रेल्वे स्टेशन आधुनिकीकरण व अनेक विकास कामे झाली. तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून महायुतीच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचे काम करायचे आहे. आपकी बार 400 पार. त्यामुळे satara loksabha मतदारसंघातील खासदार आदरणीय मोदीजींच्या पाठीशी उभे राहणारा आपल्याला द्यायचा आहे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस व एकनाथजी शिंदे यांचे हात मजबूत करण्याचे काम तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करावयाचे आहे. शेवटी जाता जाता डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांना आश्वासन दिले की karad दक्षिण मतदारसंघातून ताकदीने महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहून ताकदीने महायुतीच्या उमेदवाराला मतदान करू.